नमस्कार मित्र मैत्रिणींनो, Anu's Creation सर्वांचं स्वागत आहे. अवघ्या एक महिन्यानंतर गणपती बाप्पा सर्वांच्या घरी येणार आहेत, तर त्यांच्या स्वागतासाठी सुंदर अशी डेकोरेशनची तयारी आपण आत्ताच सुरू करू. तर यावर्षी माझ्या बाप्पांच्या स्वागताच्या डेकोरेशनची तयारी मी सुरू केली आहे. तर सर्वात पहिले मी बनवणार आहे गणपती बाप्पांना बसण्यासाठी कमळाचे आसन. तर चला पाहू. तर सर्वात अगोदर आपण एखादा रद्दी बॉक्स घेऊन त्याच्या पुष्ट्याचा एक गोल बनवून घेऊ. माझ्याकडे या मापाचा गोलाकार वस्तू नव्हती म्हणून मी स्केलचा वापर करून माप घेतले आहे. तर येथे अडतीस सेंटीमीटरचा डायमीटर असलेला एक गोल पहिला काढून घेतला व तो आपण कापून घेऊयात. त्याच्यानंतर कमळाच्या पाकळ्या आपण सर्वात पहिले बनवून घेऊ. त्यासाठी सर्वात प्रथम एक हिरव्या रंगाचा कार्डशीट घ्या. त्यावर पेन्सिलने तुम्ही त्या कमळाच्या पानाचा शेप काढून घेऊया. त्याच्यानंतर अनेक पाने लागतील तर अनेक पाने आपण कापून घेऊ. आता आपण बनवू कमळाच्या पाकळ्या. तर त्याच्यासाठी आपण पाकळीचा आकार काढून घेऊ. एका पेन्सिलच्या साहाय्याने आपण पाकळीचा आकार काढून घेऊन त्याला मध्यभागी फोल्ड करून तो सेमच शेप झालेला आहे का हे चेक करून घेऊ आणि तो भाग कापून घेऊ. आणि त्याच मापाच्या साहाय्याने आपण भरपूर अशा पाकळ्या पण बनवून घेऊ. तर मला येथे जी मी गोलाकारची साईज घेतलेली आहे, जो गोल बनवून घेतलेला आहे, त्याच्यासाठी मला टोटल चोवीस पाकळ्या लागलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या घरातल्या गणपतीची साईज जर मोठी असेल तर तुम्ही जास्त आकाराचा सुद्धा गोल घेऊ शकता आणि त्याच्यानुसारच पाकळ्यांची साईज व नंबर हे वाढवून घ्या. हे आसन तुम्ही गौरीसाठी सुद्धा करू शकता. तर या अगोदर आपण गणपतीच्या डेकोरेशनमध्ये गणपतीला बसण्यासाठी म्हणजेच गणपतीचं आसन म्हणून कृष्णलीला थीममध्ये मोर किंवा त्या अगोदर चंद्रकोर असे वेगवेगळे केलेले आहे. तर हे व्हिडिओ सुद्धा माझ्या चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. या वर्षीच्या गणपतीच्या डेकोरेशनचे व्हिडिओ तयारीचे व्हिडिओही मी टप्प्याटप्प्याने टाकत राहील, तर ते पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आता आपण इथे पाहिले त्या पुष्टावरती मी बनवलेली सर्व पाने चिटकून घेतलेली आहे आणि त्या पानांच्या वरती पाकळ्यांचे लेअर दिलेले आहेत. तर त्याच्यासाठी आपण पहिला लेअर लावून घेऊ. तर तुम्हाला पाकळ्यांना जेवढ्या प्रमाणात अगोदरच्या पाकळ्यांपासून वरती तरंगणारे दाखवायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही त्याला मध्यभागी असे कट करून मी दाखवल्याप्रमाणे चिटकून घेऊ शकता. तुमचे कमळ जर खूप मोठे असेल तर तुम्ही या पाकळ्यांचा लेअरही वाढवू शकता. मला इथे तीन लेअर लागलेले आहेत. तर तुमचं जास्त मोठे बनवायचे असेल कमळ तर तुम्ही चार किंवा पाच लेअरचाही वापर करू शकता.
तर अशा प्रकारे मी एक झाल्यानंतर दुसरा लेअर लावून घेत आहे आणि इथे मध्यभागी मी थोड्याच प्रमाणामध्ये फोल्ड केलेला आहे, त्याच्यामुळे त्या पाकळ्या ह्या थोड्याच अंतरावरती तरंगत आहेत. याच्या पुढचा लेअर लावताना मी छोटासा कट मारून त्याला जास्त प्रमाणामध्ये फोल्ड करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे पाकळ्यांची हाईट ही पुढच्या ह्याच्यामध्ये वाढवलेली दिसेल. नंतर या पाकळ्यांमध्ये मध्यभागी जो मोकळा भाग आपल्याला दिसत आहे त्याच्यामध्ये एखादा पिवळ्या रंगाचे कार्डशीट घेऊ शकता किंवा गोल्डन कलरचे कार्डशीट घेऊन त्याचा गोल पूर्ण आकार काढून त्याच्यामध्ये चिटकून घ्यायचा आहे. आता येथे मी ग्लिटर पेपरचा वापर करून गोल आकार काढून त्याच्यामध्ये मध्यभागी असं चिटकून घेत आहे. आणि या पाकळ्यांना ओरिजिनलपणा वाटावा म्हणून आपण एखाद्या पेनची सहाय्यता घेऊन त्याला त्या पेनला त्या पाकळ्यांचे टोक गुंडाळून घेऊन त्या पाकळ्यांना बाहेरच्या साईडला वळवून घ्यायच्या. असं एक एक करून सर्व पाकळ्या थोड्या थोड्या प्रमाणामध्ये वळवून घ्याव्या व खालच्या पानांना जास्त प्रमाणामध्ये वळवावे, त्याच्यामुळे त्याला सुंदर असा शेप येतो व त्या कमळ ओरिजिनल वाटायला लागते. तर अशा प्रकारे आपले गणपती बाप्पाला बसण्यासाठी कमळाचे आसन हे तयार आहे. तर हे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या पुढच्या डेकोरेशन स्टेपचा व्हिडिओ लवकरच मी चॅनलवरती अपलोड करणार आहे, तर तो तुम्हाला कळण्यासाठी खालील बेल आयकॉनवर क्लिक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.